सत्यकृपा जागृत आहे, तेव्हा आपण सर्वप्रथम एकतेने प्रणाम करू.
भगवान baba hanuman ji को प्रणाम.
महान त्यागी baba jumdev ji को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य parmatma ek सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने आज श्री श्रीमान संजय भाऊ स- संजय भाऊ राऊत यांच्याकडे मासिक चर्चा बैठक संपन्न झाली. त्यानिमित्ताने आज नववे हवन आता संपन्न झाले आणि त्यानिमित्ताने आज इथे ठीक बारा वाजता चर्चा बैठकीचे आयोजन केलं आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान baba hanuman ji उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आमचे सर्वांचे लाडके सद्गुरू महान त्यागी baba jumdev ji उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आमची सर्वांची लाडकी आई ह्या पण उपस्थित आहे, यांना माझा यांचा माझा नमस्कार प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकचे अध्यक्ष शंकरभाऊ सोनटक्के यांना माझा नमस्कार. तसेच चर्चा बैठकचे उपाध्यक्ष श्री राजेशजी गाठे, मार्गदर्शक बुट्टीबोरी परिसर, तसेच या परिसराचे मार्गदर्शक श्री प्रशांत भाऊ भुरे गोंडवाना परिसर, तसेच या चर्चा बैठकीमध्ये बाहेरून आले सर्व मार्गदर्शक, सेवक, सेविका, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. तसेच आज या सं संचालक साहेबांनी संचालक साहेबाजी श्री ठाकरे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. बाबाजी चर्चा बैठक सुरू असते, यामध्ये चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम यावर आधारित असते. यामध्ये प्रत्येक सेवक आपापले anubhav, चार तत्वाबद्दल काही माहिती, तीन शब्द कसे आणि पाच तत्वाचं काय होतात याविषयी विश्लेषण नेहमी करत असते. ही charcha baithak म्हणजे एक प्रकारची बाबांची शाळा आहे आणि या शाळेमध्ये प्रत्येक जो सेवक या मार्गदर्शक आपल्या माईकवर येऊन आपल्याला त्याबद्दल दोन गोष्टी चांगल्या वाईट जे काही सांगत न जमते असे सांगतात. आणि या बैठकीतून आपण काय करायचं, आपण इथं शाळा शिकायला आलो आहे, त्यामुळं इथं प्रत्येक व्यक्ती काय काय सांगतात ते ग्र ग्रहण करणे शक्य होत्या. सर्वच्या सर्व आपण एवढं ऐकून घेतो, परंतु इकडे ऐकतो तिकडे सोडून देतो, परंतु जे काही महत्त्वाचे असतील ते वेचून घेणे, बाकी सोडून दिलं तरी चालेल, असं एक माझं सेवकांना एक निवेदन आहे. तर आम्ही पण या मार्गात अशासाठी आलो का आम्ही प्रथम बाहेर बांध्यामध्ये होतो. आम्ही chandrapur शाखेत सामील झालो. आम्ही वरोरा परिसरातील सेवक आहे. त्यावेळेला या परिसरात फारसे सेवक नव्हते आणि खेडेगावात तर सेवक नव्हतेच, त्यामुळं आम्हाला खूप काही त्रास गेला. या मार्गात आलो तेव्हा त्रास तर गेला, पण एवढंच नाही, पण आमचं दुःख पण खूप अतिशय भयानक होतं. आम्ही सात वर्ष पाच जिल्हे घुमलो, यावरून किती घर बांधलं असेल, बार बांधा, किती घर बांधलं असेल, किती लिंब बांधले असेल, किती धागे दोरे बांधले असतील आणि किती सेवक आम्ही हकीम किती पोचले, देव धर्म वैद वाणी, यावरून पाच जिल्ह्याचा सात वर्षाचा विशेष काही सांगण्यालायक राहिलं नाही, कारण सांगायला बरंच काय आहे, परंतु पाठीमागं काही सांगणारे अनेक आहेत. त्यामुळं माझ्या पत्नीला म्हणजे पूर्ण कुटुंबाला बाईच्या गळ्यातून काहीतरी निघत होतं, एक टाचणी निघत होती, देवाकडे गेलं तर, वैद्याकडे गेलं तर खडे निघत होते, ब्लेड निघत होते, बांगड्याचे कोरं गोटे काय काय नसेल ते सगळंच समजा. मुलाच्या पण तसंच होतं, माझ्या पण पाठीतून एवढाले एक नवीन खिळे निघत होते. या मार्गामध्ये मी जुडलो तर मला यापैकी काहीही सत्य वाटत नव्हतं. या मार्गाची रूपरेषा मी कधीही कुठेही पाहिलेली नव्हती. त्यामुळं हनुमानजीचं नाव सांगताच क्षणी मला राग चढत होता, कारण माझ्या गावात मी नंदुरी या गावातला रहिवासी असून हनुमानजीचं नाव केलं अकरा पावणे अकरा हप्ते म्हणजे पावणे तीन महिने कवडीचा फायदा नाही आणि कोणत्याही देवी देवतावर आणि कोणत्याही डॉक्टरकडून आपण बरं झालेले नाही आहोत. त्यामुळं हनुमानजीने श्रीमान पचारे साहेबांनी मला ह्या हनुमानजीबद्दल या मार्गाबद्दल जेव्हा सांगितलं तेव्हा मी त्यांना एक विचारलं, हरिमिले पत्थर से मैं पूजू पहाड या वृत्तीचा आपण खडे तोड अनेक वाला एक माणूस आहोत. मी अनेक मध्ये आहो पण खडे तोड आहो, बोलतो तसं चालतो. मार्गात येऊन तुम्ही खोटे बोलता पण मी मार्गात नसताना सत्यवादी होतो. हे एक माग विशेष, कारण या परिसरातील पराते बाबाजी मार्गदर्शक होते, ते मला मार्ग देत नव्हते. सतरा वेळा विचारत होते तुमचा या मार्गावर विश्वास आहे का? आता ज्या व्यक्तीनं गाईचं वासरू कसं आहे हे पाहिलंच नाही तर गाय गाय का वर्णन करणं, वासराचं का वर्णन करू, तर मी तुमच्या मार्गाचं का वर्णन करू? द्यायचं असेल तर मार्ग द्या, नाही तर नाही म्हणा. अहो भद्रावतीले या, चांद्याले या, नंदुरीचा माणूस सतरा वेळा कुटुंबासहित लहान लहान पोरं घेऊन येते आणि तुम्ही कलवून जाते. त्यावेळेला मी स्पष्ट बोललो, परमात्मा हा एक खोटा मार्ग आहे, तुमचं पेपरबाजी जाहीर करा लागते, कारण द्या नाही तर नका द्या. उपाशी म्हणतो कालची शिळी भाकर खातो आणि जगलेली व्यक्ती म्हणतो आता नाही जेव्हा दोन तासानं जेवतो. मला का बोलायचं तुम्ही समजा. अशा प्रकारे शेवटी भैसबाजी होऊन मार्ग मिळाला. हळूहळू माये सर्व दुःख दूर झाले. आता मला बरेच काही असे न सांगा अगण्य असे अनुभव आहेत, परंतु आज एक नवीन मी आता घडलेला एक अनुभव सांगतो. माझा लहान भाऊ मार्गात नाही आहे, त्या भूतबाधेला त्रासून तो गाव सोडून पळून गेला. मी सुद्धा गाव सोडून पळून गेलो, दोन तीन गावले फिरलो आणि पुन्हा परत आपल्या निवासस्थानी आलो. आता अशी घटना आहे का तो त्या घरात भूत आहे म्हणून तो काही गावला वापस आला नाही. आणि खरोखर एवढं मी सांगू इच्छितो का माया घरात खरोखर शंभर टक्के भूत होते, होते म्हणजे होते. आणि त्यासाठी मी माये कुटुंब लपवून ठेवत होतो, म्हणजे दुसऱ्या गावले ठेवण्याचे प्रयत्न करत होतो का याचा असर, या भूताखेताचा असर माझ्या कुटुंबावर झाला नाही पाहिजे, माझ्या भावावर, माझ्या भावाच्या कुटुंबावर नाही झाला पाहिजे, माझ्यावर नाही झाला, माझ्या कुटुंबावर नाही झाला पाहिजे, पण हा संपूर्ण असर माझ्यावर झाला पाहिजे.
कारण मी भूताचा बाप आहो. मला वाटत होतं का भूत म्हणजे का, तर त्याचा बाप मी. असे कसे भूत हे पाहिलेच पाहिजे. असं मी सर्व कुटुंब दूर करून ज्या दिवशी भूत पाहायचा प्रयत्न केला तर खरोखर एक बाई समोर जायची हिरव्या लुगड्याची, तिच्याच पाठीमागं एक सफेद धोती आणि पंजाबी लावलेला व्यक्ती जायचा. मी त्याच्या मागच बॅटरी आणि हात पायात चप्पल घालून लाठी घेऊन जात होतो, परंतु ते मला काही दिसत नव्हते. ते बाहेरून यायचे, माझ्या घरात घुसायचे आणि माझ्या घरात घुसले का मी त्याच्या मागं जायचं, पण मला काही दिसायचं नाही. म्हटलं असं का होते, जर तुम्ही भूतखेत आहे तर हजर व्हा, या घरमालक हजर आहे तुमच्या समोर. एक तर तुम्हीच तिथं निवास करा, नाही तर मी निवास करतो. तुम्हाला घाबरून माझे कुटुंब मी दूर केलो, पण असं तुमचा बाप हजर आहे. त्यांनी मला जे घाबरवलं, भुरभुर काठी येत होते, खुर्चीवर बसलं बसू देत नव्हते, बाजूवर बसलं बसू देत नव्हतं. शेवटी कवाड लावून मी बसलो टीव्ही लावून. शेवटी ते घरात यायचे नाही, त्याने सांगितलं तुम्ही भूतच आहे तर या, मी इथं बसूनच आहो, सामना करून घेऊ आपण, मुकाबला आर या करू, तुम्ही तरी राहा मी तरी राहतो. परंतु ते भूत खेत काही निघाले नाही, कारण त्यावेळेला मी मार्गात नव्हतो. ह्या मार्गात आल्यापासून मग मार्गात नसताना माया घरात असं जर खाली बसलं तर फटाकाचा स्फोट होत होता, मोठ्यानं फटाका बांब फुटला. आता त्या घरात कोण राहिलो, कोणती बाई किंवा कोणी राहील का? आणि घरातले लोक बिमार होते, असे सतत होत होते. त्यामुळं मी हा मार्ग पत्करला. या मार्गामध्ये मी प्रथम त्या तहसीलकरला व्यक्ती असून त्यावेळेला माझा याच्यावर विश्वास नव्हता. शोक विचारत होते का तुमचा विश्वास आहे का? मी म्हटलं कधी पाहिलं नाही, मी विश्वास ठेवत नाही. जेव्हा मला जसा अनुभव येईल तसं मी वागेल. असो, यानंतर आता बरंच काही सांगता येते, मी शॉर्टकट शॉर्टकट मध्ये चालत आहो. एक असा अनुभव आला का माझा जो भाऊ आणि भाऊसून जे मजऱ्याला राहते त्याला कुणीतरी बाहेर बाधा केला आहे. आता नवीन ते गा गावात येत नव्हते, बाहेर बांधा लागते म्हणून आले तर घरी येत नव्हते, दुरून बोलायचे पळून जायचे. या घरामध्ये भूत आहे, ते तुम्ही मार्गात आहे म्हणून तुम्हाला काही होत नाही, पण आम्ही मार्गात नाही, आम्ही काही येत नाही. तर ते तिथं असताना तिला पण कोणतरी बाहेर बाधा केला. आता बाहेर बाधा केला म्हणजे काय केलं, तिला भूत खेत लावले. आता तिनं सर्व दवाखाने हे ते सगळं केलं आणि नंतर ते मरण्याच्या स्टेजवर येऊन पोहोचली. तिला वाटलं कोणीतरी सल्ला दिला दुसऱ्या व्यक्तीनं का तुमचे भाऊजी ह्या मार्गात आहे, मरण्यापेक्षा जगणं बरं, तुम्ही जाऊन त्यांना थोडंसं विचारत का नाही, तुम्हाला तर सगळं माहीत आहे. तर त्यांच्या गावलेच एक आपला मार्गदर्शक, मंडळाचा मार्गदर्शक आहे. मला न विचारता ते मंडळाच्या मार्गदर्शककडे गेले का माझी अशी अशी समस्या आहे. तर मंडळाच्या मार्गदर्शकानं धुरावून लावलं. आता धुरावून लावण्याचं कारण काय? कारण मी टिमकीच्या भडके भाऊ वरोरा या मार्गदर्शकाच्या सहवासात राहतो, तर त्याच्या सहवासात असलेल्या त्याच्या कुटुंबाला किंवा अन्य लोकांना कार्य द्यायचे नाही असं मंडळाच्या मार्गदर्शकाचं निधन दिसलं. त्यामुळं आम्हाला तिथून मार्ग काही भेटला नाही. माप माप. त्याच्यानंतर आम्ही भडके भाऊकडून कार्य घेतले आणि ते भूतबाधा होता, ते खरोखर हवन होतं. त्या हवनामध्ये त्या बाईच्या अंगात भूत आलं आणि आता आम्ही तीर्थ दिलं असंच असं म्हणलं, आम्हाला काही समजलं नाही, जाऊ दिलं. दुसऱ्यांदा दुसरा दुसरीकडे हवन होतं, तिथं बी आलं. आम्ही त्याला पकडलं, काय रे बाबा म्हणलं, ते म्हणजे मी भूत होय का का मसनातलं होय, येतलं होय, तेतलं असं काही सांगितलं. तिसऱ्या वेळेला जेव्हा पुन्हा ते तसंच झालं, तिसऱ्यांदा हवनामध्ये, त्यावेळेला आम्ही त्याला पकडलं आणि त्यानं सर्व सांगितलं का का नऊ सात हे आहे भूत आहे का, म्हणजे त्यानं लगेच सांगितलं दैत होय, भूत होय का का मशासूर होय, तर ते का वा वली बारती नाही असं तसं, आणि करारनामा झाला आहे म्हणे, विजला मरणार म्हणे, आम्ही नेणार म्हणे. आम्ही म्हटलं असं कसं नेणार, असं वगैरे करून आम्ही ते तीर्थमीर्थ देऊन हे सर्व दूर केलं. एवढं बोलतो आणि मी आपले दोन शब्द इथेच थांबवतो. यामध्ये माझ्या बोलण्यामध्ये जे काही गलती झाली आणि कोणाचं काही मन दुखलं त्याबद्दल मी भगवान baba hanuman ji महान त्यागी baba jumdev ji वाराणसी आहे यांना माफी मागतो. तसंच अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक साहेब आणि मंचवरील सर्व सेविक सेविका, बालगोपाल या सर्वांना मी माझ्या बोलण्या चालण्यामध्ये किंवा कोणाचं मन दुखल्याबद्दल क्षमा मागतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.